सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचे खासदार माननीय श्री नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री नितेश राणे, पालकमंत्री सिंधुदुर्ग तथा मत्स्य उद्योग आणि बंदरे विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. कोकणचा ठाण्यावाघ म्हणून महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणात दरारा असलेलं नाव म्हणजे नारायण राणे. कोकणवासियांचं सर्वात जास्त प्रेम आणि सर्वात टोकाची टीका झेललेलं व्यक्तिमत्व म्हणजे नारायण राणे. कोकणात काँग्रेस आणि समाजवाद्यांचा गड भेदून नारायण राणेंनी आपल्या राजकारणाला कोकणात सुरुवात केली आणि मागे वळून पाहिलंच नाही. आपल्या आक्रमक राजकीय शैलीनं राणेंनी संपूर्ण कोकणात आपला राजकीय दबदबा कायम ठेवला. त्यांचा शिवसेनेचे शाखा प्रमुख ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा प्रवास नेहमीच संघर्षमय राहिलाय आणि या प्रवासात बाळासाहेब ठाकरेंची त्यांना मिळालेली साथ त्यांचा राजकीय प्रवास अधिक फुलवणारी होती. नारायण राणेंच्या राजकीय जीवनात अनेक चढउतार आले. शिवसेना सोडून त्यांना अन्य पक्षात जावं लागलं, काही पराभव पत्करावे लागले, मात्र नारायण राणे कधी थांबले नाही किंवा त्यांच्यासोबत असलेला सामान्य कार्यकर्त्यांचा गराडा कधीही कमी झाला नाही. सर्वसामान्य कोकणी माणसांचं राणेंवर असलेलं प्रेम कधीच कमी झालं नाही. नगरसेवक, आमदार आणि मंत्री म्हणून काम करताना नेहमीच आपल्या कामाची छाप त्यांनी पाडली. राज्यासह कोकणातले अनेक प्रश्न त्यांनी पोटतिडकीनं मांडले. हे प्रश्न मांडताना त्यांचा जास्त कल हा कोकणाकडेच होता. मुख्यमंत्री असताना किंवा महसूल मंत्री, उद्योग मंत्री आणि केंद्रीय मंत्री असताना त्यांनी भरमसाठ निधी कोकणासाठी उपलब्ध करून दिला. त्यांच्याचमुळे कोकणात अनेक विकास कामे मार्गी लागलेत, हे विरोधक सुद्धा मान्य करतात. राणेंचा सभागृहात एक वेगळाच दरारा होता. ते सभागृहात बोलत असताना सहसा कोणी मध्ये बोलत नसत. हा किस्सा जयंत पाटील यांनी सभागृहात एकदा बोलून दाखवला. सभागृहाचे एक ज्येष्ठ सदस्य म्हणून त्यांच्याबद्दल आदरयुक्त भीती कायम होती. राणेंसाठी कोकण हा नेहमीच वीक पॉइंट, त्यांनी ते अनेकदा बोलूनही दाखवलाय.
कोकणचे ऋण आपण या आयुष्यात कधीही फेडू शकणार नाही असं ते नम्रपणे मान्य करतात. एरवी आक्रमक असणारा हा नेता कोकणचं नाव ऐकल्यावर आपसुकच हळवा होतो. कोकणसाठी अजून काहीतरी करण्याची तळमळ या वयातही त्यांच्या बोलण्यात, वागण्यात दिसून येते. राणे आणि संघर्ष हे जणू समीकरणच झालंय. या संघर्षमयी प्रवासात त्यांचे अनेक जवळचे साथी सोडून गेले, मात्र कुटुंबाची साथ त्यांच्या मागे खंबीरपणे राहिली. त्यामुळेच हा प्रवास अधिक सुखकर झाला. आजही ते आपल्या दोन्ही मुलांच्या कर्तबगारीबद्दल तोंड भरून बोलतात. मंत्री नितेश राणे आणि आमदार निलेश राणे त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपला राजकीय प्रवास करताय. टीका, वाद आणि राजकीय उलतापालतीच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर नारायण राणे हे शब्द कोकणच्या हृदयात घट्ट भिनलेले आहे. अशा या कर्तबगार नेतृत्वास टीम कोकणसाद लाईव्ह कडून वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचे खासदार माननीय श्री नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री नितेश राणे, पालकमंत्री सिंधुदुर्ग तथा मत्स्य उद्योग आणि बंदरे विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. सन्माननीय खासदार माननीय श्री नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार दीपक वसंतराव केसरकर, माजी शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, समस्त शिवसेना पदाधिकारी आणि तमाम शिवसैनिक. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचे खासदार माननीय श्री नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जयेंद्र रावराणे, माजी बांधकाम सभापती, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. रोहन रावराणे, आरोग्य आणि शिक्षण सभापती, नगरपंचायत वाभवे वैभववाडी. माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Santosh Chavan, Empire Group Builders and Developers.
कोकणचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रदीप प्रकाशराव राणे, उपनगराध्यक्ष, नगरपंचायत वाभवे वैभववाडी. श्री सुभाष अनाजीराव राणे, नगरसेवक भाजपा, नगरपंचायत वाभवे वैभववाडी. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाचे खासदार माननीय श्री नारायणराव राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, मनीष तळवी अध्यक्ष, अतुल काळसेकर उपाध्यक्ष, सर्व संचालक, अधिकारी आणि कर्मचारी वर्ग.